जय Shriram.
Thank you thank you thank you. येतो.
लकी ड्रॉ मध्ये सायकल भेटले.
आवाज आला पाहिजे, आवाज. पहिल्या स्टँड पासून घेऊया, फक्त त्याच्यानंतर जाऊया राहुल द्रविड स्टँड मध्ये. राहुल द्रविड स्टँड, चला उभे व्हा, बोला एक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व गांगुली दादा स्टँड, प्रिन्स ऑफ बेंगॉल, राजाचा स्टँड आहे. चला जाऊया तिथे. बोला स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. विराट कोहली स्टँड, विराट कोहली स्टँड मध्ये जाऊया. भारत माता की जयचा जयघोष करूया. एक वेळा होऊन जाऊ द्या, भारत माता की. अजय क्रीडा नगरीमध्ये दोन्ही स्टँड मध्ये सर्व प्रेक्षक उभे झालेले आहेत. तुमच्यासाठी एक वेगळा नारा घेऊन येतोय, धर्मरक्षक संभाजी महाराज की. संदीप पाटील जे आपल्या मुख्य व्यासपीठावर उपस्थित आहेत, तुमच्याकडे आपण येतोय. पुन्हा एकदा घेऊन चालूया तुमच्याकडे. बोला जय श्रीराम. आता एकविरा मातेचा जयघोष करूया. आपल्या आगरी कोळ्याची देवता आणि स्मृती मंधना स्टँड मध्ये आपण आहोत. बोला एकविरा माते की. Thank you. पहिला बॉल फायनलचा, पहिला बॉल दिशा दिली, हलक्या हाताने ढकललाय, सिंगल ने स्ट्राईक रोटेट केली आहे, खातं उघडलंय केतन म्हात्रे आणि त्याचबरोबर ऋषी भोईर हे फलंदाज मैदानामध्ये आहेत. ऋषी भोईरचं खातं उघडलंय. केतन म्हात्रे आता स्ट्रायकिंग एंड आहे. पंधरा विकेट पंचांग बोलला या match मध्ये, सहा विकेट त्यांनी मिळवलेले आहेत या match. केतन म्हात्रे सांगेल.
हो, सोडली, झाले, सोड, घेतली कॅच.
पहिल्यांदा केतन परतलाय. रतन पाटील साहेब, माजी आमदार रमेशजी रतन पाटील साहेब, त्याचबरोबर विजयजी रतन पाटील साहेब यांनी आया जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटईचे सर्व कार्यकर्ते. बॅटची कडा, विकेट किपरचा सहारा नाहीये, धाव देखील मिळत नाहीये. तेवीस धावा झाल्या, बॅक टू बॅक दोन षटकार. टार्गेट होतं या match मध्ये अठ्ठावीस. स्टंप मध्ये कॅम आहे, त्याच्यामुळे पंचांनी त्याची काळजी घ्या, ही नम्र विनंती. तिसऱ्यांदा स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक जिंकण्याचा विक्रम होऊ शकतो, हॅट्रिक होऊ शकते. धावा करायचे पाच.
किती भजन
चोवीस धावा आता फलकावर लागल्यात. वाईड बॉलचा इशारा आलाय.
सगळी लोक उभा खालती.
सलग तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक होते आणि आता हॅट्रिक करण्याची संधी आहे विजयाची. एकोणीस, वीस आणि चोवीस. स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषकाचा मानकरी आहे वाकलन संघ. सलग तिसऱ्यांदा स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक ही स्पर्धा जिंकलेली आहे.
हा,
वाकलन गावाने हा एक विक्रम आहे. पाच वेळेला सलग टेनिस मध्ये आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक ही स्पर्धा जिंकण्याचा विक्रम करणारा संघ एकमात्र ठाणे जिल्ह्याचा दादा संघ.
अरे तू बघून पण नाही दिला सिक्सला. हो हा बघा बाउंड्री वा बक्षीस समारंभ चालू. मला तरी वाटतं एक दोन तास जाईल. अजून त्यांची व्यवस्था चालू आहे. पीच बघायचे का विके? चला पिचचा परीक्षण करतो.
नाही, या डेटच्या झाल्या. तुम्ही आज match बघायला आले का?
फटाक्यांचा काम चालू आहे. बघा स्क्रीनवर आपले महाराज महाराजांची प्रतिमा
एकोणीसशे त्र्याऐंशी वर्ल्ड कपचे विजेत्या संघांमध्ये जे हिरो आहेत सन्माननीय संदीप पाटील सर, आपण सर्वप्रथम या.
स्टेडियममध्ये दाखवतात.
त्यानंतर ॲक्टर डिरेक्टर प्रोड्युसर सन्माननीय महेश मांजरेकर सर, आपणा सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचं आहे.
हा स्टेडियम
त्यांच्यासोबत माजी आमदार सन्माननीय योगेश पाटील साहेब, आपणा सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा या. त्यानंतर हाशुभाई वडोर अनंत डेव्हलपर्सचे डायरेक्टर आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचं आहे. आणि उद्योजक सुलतान शेख साहेब, आपणास विनंती करतो की आपण सुद्धा या.
बक्षीस समारंभ चालू झाला आता.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे या स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक क्रिकेट स्पर्धेच्या.
पारितोषिक वितरण समारंभामध्ये एकवीस हजार रुपयाचे पारितोषिक आहे. उंबार्ली टीम या, उंबार्ली टीम या इथे सरपंच तकदीरजी घाट यांच्या आपल्याला पारितोषिक दिले जाईल. त्या भाग्यवान प्रेक्षकाला प्रतीक मारू यांच्याकडून एक स्वीट.
बघा, जाऊनच स्क्रीन बघा.
घोडेगावचाच आहे, I think तिथूनच धावत आलाय.
याला प्रेक्षणीय बाईक भेटली आहे, फक्त match बघायला आलेला आणि
पहिले घरी गेला असेल, परंतु जसं लक्षात आलं की मांजरेकर सरांनीच आपली बाईकची चिठ्ठी काढली, कुपन काढले, चला मांजरे धावत.
लकी ड्रॉ कुपन भरून त्याला बाईक भेटलेली आहे.
उंबार्ली टीम एकवीस हजार रुपयाचं पारितोषिक. कार्यसम्राट सरपंच.